इचलकरंजी इथं स्वामी मळा फरशी कारखाना गल्लीत अनेक वर्षांपासून सांडपाण्याचा निचरा करणारी गटार होती. मात्र गटार खाजगी मिळकतीतून जात असल्याचं सांगत तिथल्या एका वकिलानं ती गटार बंद केली आहे. परिणामी भागातील सांडपाणी परिसरात साचून डास, दुर्गंधीचा प्रादुर्भाव वाढलाय. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आयुक्तांची भेट घेतली आणि सांडपाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था केली नाही तर चार ऑगस्टपासून महापालिकेसमोर उपोषणाचा इशारा दिलाय. इचलकरंजीतील स्वामी मळा फरशी कारखाना गल्लीत अनेक वर्षांपासून सांडपाण्याचा निचरा करणारी गटार आहे. पण काही महिन्यांपासून मुजावर नामक वकिलांनी गटार आपल्या मिळकतीतून जात असल्याचं सांगत गटार बंद केली आहे. परिणामी भागातील मोकळ्या जागेवर पाणी साचून राहत आहे. आता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झुडपं वाढली आहेत, त्यामुळे डास, दुर्गंधीचा प्रादुर्भाव वाढलाय. ताप, डेंग्यूचे रुग्ण वाढलेत. एकूणच सांडपाण्याचा निचरा होत नसल्यानं रहिवाशांची गैरसोय होत असून साथीचे आजार उद्भवत आहेत. याबाबत वारंवार कळूनही महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. या पार्श्वभूमीवर भाजपचे पश्चिम शहराध्यक्ष शशिकांत मोहिते यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी आयुक्तांची भेट घेऊन सांडपाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था करण्याची मागणी केली. महापालिकेनं मागणीकडे दुर्लक्ष केल्यास चार ऑगस्टपासून महापालिकेसमोर उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
स्वामीमळा परिसरामध्ये फरशी कारखाना या गल्लीमध्ये गटाराची व्यवस्था नाही. तेथील एका मिळकतधारकानं माझ्या मिळकतीतून ही गटार जाते या कारणास्तव ती गटर बंद केली आहे. गटारीचे पाणी तेथील भागामध्ये साचून डासांची निर्मिती झाली आणि तिथं रोगराई निर्माण झाली. त्याचबरोबर गटारीच्या पाण्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात दुर्गंधी देखील त्या ठिकाणी पसरले व भागातील नागरिकांना त्याचा खूप त्रास सोसावा लागतो. त्यासाठी महापालिकेनं गटारीची व्यवस्था करावी. महापालिकेचं दायित्व आहे की मूलभूत गरज म्हणून नागरिकांना गटारीची व्यवस्था करून द्यावी, अन्यथा चार तारखेपासून स्वामी माळ्यातले सर्व नागरिक या ठिकाणी महापालिकेसमोर उपोषणाला बसतील असा इशारा महापालिकेला दिलेला आहे.
या परिसराकडे महापालिकेचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. शिष्टमंडळात राकेश मोरे, रामचंद्र जाधव, आनंद मोरे, अनिल मोरे, अभिजित अकिवाटे, सोमनाथ जिरगे, संजय हणफोडे, गणपती कोळी, सोनल माने, अर्चना परीट, हरीश परीट, प्रताप शिंदे, विनायक परीट यांचा समावेश होता.